बरोबर.
ते इकडे भात पकडला आपण, इकडे आपण जर असं पेंडा पकडला, हे जर इंजन चालू होतं, ही सेवन एच पी ची दोनशे बारा सी सी पेट्रोल इंजन आहे ही, दोनशे बारा सी सी ची इंजन आहे ही.
ही काय आता हे पेट्रोल इंजिन आहे.
हा काटे दिसत सूर्याची सुरुवात.
काटे काटे टाईप दिसते. हा, ते फिरायची सुरुवात होते.
आपली जे पूर्वी पायंडलची जी मशीन होती सेम त्या पद्धतीचं हे रील आहे, हे तसं फिरणार.
हा, बरोबर बरोबर.
तो इकडून आपण ड्रम लावू शकता, पोता लावू शकता, त्याच्यामध्ये भात पडणार आहे तो.
हा, म्हणजे इथे त्यांचं म्हणजे इथे तो एकत्र आपल्याला मिळणार.
यस, म्हणजे स्वच्छ भात जो लागतो आपल्याला तो स्वच्छ भात इथून आपल्याला भांड्यामध्ये मिळणार आहे आपल्याला.
हा हा हा. सर्वप्रथम साहिल कृषी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो, सहर्ष स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना जय जवान जय किसान. आज आपण पुन्हा एकदा साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये एक नाविन्यपूर्ण मशीन आपल्यासमोर दिसते, त्याच्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत करून घेणार आहोत. कारण काय, भातासंदर्भात नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि भाताची निर्मिती होणे हे आपल्या सगळ्यांसाठीच खूप गरजेचं आहे, म्हणजे अख्ख्या जगासाठीच त्याची गरज आहे. तर त्या संदर्भात म्हणजे त्या त्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी समोर एक आपल्या समोर आता एक मशीन दिसते की आता आपण बघतो की जनरली भात अगदी पेरणीपासून, लावणीपासून, त्याच्यानंतर कापणीपर्यंत, त्याच्यानंतर त्याची मळणी करणे, ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आणि त्याच्यामध्ये मनुष्यबळ हे खूप महत्त्वाचा त्याच्यामधला विषय आहे आणि त्याच्यातच खूप अडचणी येतात आणि मग आपली बरीचशी माणसं त्याच्यातून बॅकफुटला जातात. म्हणजे मग ती कशी करावी, माणसंच मिळत नाहीत किंवा हे वगैरे. आणि हे अर्थातच हे सत्य आहे, म्हणजे हे आपल्याला नाकारता येणार नाहीये. पण त्याच्यासाठीच आज नाविन्यपूर्ण असं एक संशोधन आपल्यासमोर आपल्याला दिसतंय. आज आपण साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये आहोत. अर्थातच इफ्तिकारजी आपल्याला ह्या मशीनबद्दल किंवा जे काय आहे त्याबद्दल माहिती सांगणार आहेत. पहिले मी इफ्तिकारजींना असं विचारतो की हे कोणतं मशीन आहे आणि हे साधारण कशा पद्धतीने काम करू शकतं?
जय जवान जय किसान. आपला प्रश्न आहे की ही मशीन कुठली आहे आणि कशा पद्धतीने काम करतो. आपल्याला सांगू इच्छुक आहे की ही भात मळणी यंत्र आहे.
अरे वा.
भात मळणी यंत्र पूर्वी आपली जी पद्धत होती की आंडा बांधून आणि ठोकून भात वेगळं करणं आणि झोडणी पद्धत, यस, आणि त्याच पद्धतीने त्याला खूप मनुष्यबळ लागायचं आणि प्रोसेस खूप मोठी आहे.
हा, म्हणजे झोड जोडणी, अर्थातच जोडणी जोडणी पद्धत, बरोबर. प्रश्न नक्कीच. हो,
पण ह्याच्यामध्ये एकदम इझी झालेलं आहे की इकडे भात पकडला आपण,
बरोबर.
इकडे आपण जर असं पेंडा पकडला, आपण आपण व्हिडिओ देणारच आहोत.
बरोबर
इथून हे जर इंजन चालू होतं, ही सेवन एच पी ची दोनशे बारा C C Petrol engine आहे ही.
आहे. ही काय आहे sir? हे पेट्रोल इंजिन आहे. येस
दोनशे बारा सी सी ची इंजन आहे ही.
येस
ही इंजन बेल्ट कमी जास्ती करणं इथे एक्झिस्ट देण्यात आलेली आहे. इथे अतिशय सोपं करण्यात आलेलं आहे,
हो ओके, म्हणजे कॉम्पॅक्ट सगळं केलेलं आहे.
कॉम्पॅक्ट आहे. इथे रोल आहे, हे रोल फिरतो, इथे आपण तो भात पकडायचा.
हम्म. म्हणजे आपण ही मशीन चालू केल्यानंतर हा जो आतमध्ये आपल्याला जे असे हे दिसतात, म्हणजे काटे काटे टाईप दिसते, हा ते फिरायची सुरुवात होते.
हा हा काटायचे चालेल. सूर्याची सुरुवात. आपली जे पूर्वी पायंडलची जी मशीन होती सेम त्या पद्धतीचं हे रील आहे, हे तसं फिरणार.
हा बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यानंतर हे फिरल्यानंतर तो भात काढून घेणार.
हा
भात काढलेला भात जो आहे
बरोबर.
तो इकडून आपण ड्रम लावू शकता, पोता लावू शकता, त्याच्यामध्ये भात पडणार आहे तो.
हा म्हणजे इथे त्याचं म्हणजे इथे तो एकत्र आपल्याला मिळणार.
येस, म्हणजे स्वच्छ भात जो लागतो आपल्याला तो स्वच्छ भात इथून आपल्याला भांड्यामध्ये मिळणार आहे आपल्याला.
हा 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 म्हणजे इथे आपण काही पोतं म्हणा किंवा काय म्हणा किंवा ड्रम म्हणा एखादा असा आपण काय लावू शकतो.
पोता ड्रम काही आपण ठेवू शकतो आपण.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे आता काळी कचरा, इथे जर स्वच्छ भात येत असेल ते काळी कचरा कुठे जाणार?
हा
ते काळी कचरा ह्या बाजूने बाहेर पडतो आपला, इथून इथून बाहेर पडतो.
इथे आहे काय?
ते ऑपरेटिंग मध्ये दिसणारच आहे आपल्याला.
हा म्हणजे
हम्म इथून काळी कचरा बाहेर पडतोय, इथून आपल्याला स्वच्छ भात बाहेर पडतोय, इथून आपल्याला तूस बाहेर पडतोय, इथून जे काय इथून.
ओके हा बरोबर. येस बरोबर आहे. हा म्हणजे हे जे आहे
हम्म त्यानंतर हा तूस बाहेर येतोय.
हा इथे इथे हे जे इथून तूच बाहेर येणार. बरोबर बरोबर.
त्यानंतर ही कशी उचलून आपण शेतामध्ये नेऊ शकता, त्यासाठी हे दोन दांडे देण्यात आलेले आहेत आपल्याला हातगाडीसारखे, हे इथे फिट होतात आणि उचलून आपण कुठे
हा हम्म हम्म बरोबर आहे. आणि ह्याला इथे टायर सुद्धा दिलेले आहेत.
टायर दिलेले आहेत.
हा म्हणजे इझी कॅरी आपण ते करू शकतो.
यस, याचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो.
बरोबर
कारण आपल्याकडे कापणी केली, कापणी केल्यानंतर दोन ते तीन दिवस आपल्याला ऊन द्यावा लागतो भाताला.
बरोबर आहे.
तर आपल्याला जवळ दाना महत्वाचा आहे, त्याच पद्धतीने गुरांचा खाना पण महत्वाचा आहे.
हा म्हणजे पेंडा आपण ज्याला म्हणतो.
पेंडा त्याला म्हणतो. म्हणजे गुरांना जरी खाना असेल किंवा आंबा पॅकिंग करण्यासाठी सुद्धा ते वापरलं जातो, वेगवेगळ्या गोष्टीसाठी त्याचा वापर होतो.
बरोबर. ओके,
म्हणून आपण जेवढा दाण्याला महत्व देतोय, भाताला महत्व देतोय, तेवढाच पेंड्याला सुद्धा महत्व देतोय.
अगदी छान सर, प्रश्नच नाही.
बरं, ह्याचं ही जी मशीन आहे ती डायरेक्ट शेतामध्ये नेऊन आपण मळणी काढू शकतो.
अतिउत्तम.
अतिउत्तम.
बरोबर आहे.
जेणेकरून पूर्वी कसं होतं, पहिले त्याला कापा, बांधा, साठवणूक करा, नंतर मळणी करा.
बरोबर आहे.
म्हणजे हे प्रॉब्लेम खूप सॉल्व्ह होतात आपले.
हा म्हणजे हे जे काय
म्हणजे डायरेक्ट दाना आपल्या घरी लवकरात लवकर येऊ शकतो. म्हणजे ऑपरेटिंग आपण दाखवतोय तुम्हाला, पाहू शकता आपण.
म्हणजे माणसं बरोबर आहे, माणसं मिळत नाहीत म्हणजे ही जी समस्या आहे त्याच्यावर हा अतिशय चांगला तोडगा शंभर टक्के आहे.
सुंदर सुंदर मार्केटमध्ये, बाजारामध्ये उपलब्ध आहेत सोल्युशन.
बरोबर आहे.
त्याचा जर वापर केला तर शेती सोपी आहे.
खरोखरच शेतीसाठी आणि अर्थातच आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी एक वरदान असणारी ही मशीन, मला तर असं वाटतं नक्कीच की याच्यामुळे बरंचसं काम सोपं होऊ शकतं, वेळ वाचू शकतो आणि जी लेबरची जी समस्या आहे, म्हणजे माणसं मिळत नाहीत, माणसं मिळत नाहीत म्हणून शेती करायची नाही, हे हा यांत्रिकीकरण किती महत्वाचं आहे, बरोबर.
म्हणून यांत्रिकीकरण जो विषय आहे आणि त्याला सरकार सुद्धा प्राधान्य देतोय ना.
अगदी नक्की. मॅकॅनाइज फार्मिंग हा जो फॉर्म्युला आहे किंवा हे जे आपल्याला करावं लागणार आहे, हे जे आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागणार आहे सगळ्यांना, ते अगदी खरं आहे.
येस, करेक्ट.
म्हणजे त्याच्यातूनच आपली पुढे प्रगती आपल्याला साध्य करता येणार आहे. आणि हे आता आपण इथे सर्व सविस्तर माहिती आपल्याला इथे आत्ता तर मिळालेलीच आहे. ह्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतील की हे कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने वर्कआउट होतं, कशा पद्धतीने याच्यातून काम केलं जातं, भाताची मळणी कशी काढली जाते, हे आपल्याला इथे बघायला तर मिळणारच आहे. आणि अतिशय महत्त्वाची अशी छान माहिती, उपयुक्त माहिती आज इफ्तिकारजींनी आपल्याला इथे सगळी करून दिलेली आहे. अर्थातच साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये हे नवीन नवीन तंत्र तंत्रज्ञान जे आहे येतं, ते शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतं आणि ते पोचवावंच अशी त्यांची इच्छा आहे. त्यांची म्हणजे त्याच्याबद्दलचं खूप मोठं काम म्हणजे त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. आमच्या कायम त्यांना ह्या कामासाठी शुभेच्छा असणार आहेत, कारण काय हे काम करणं ही एक ईश्वरीच मी असं समजतो की ही ईश्वर ईश्वरी देणगी आहे तुम्हाला मिळालेली, की त्यांच्याकडून एक गॉड गिफ्ट असं तुम्हाला मिळालेलं आहे की आज तुम्ही ह्या कामामध्ये आहात आणि सातत्याने ते काम तुम्ही प्रामाणिकपणे करत आहात की आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत कसे चांगल्यात चांगलं तंत्रज्ञान आपल्याला देता येईल. तर इथे प्रत्यक्षात ही मशीन जी आहे ती आपल्याकडे उपलब्ध आहे साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये अतिशय माफक दरामध्ये. कुठल्याही शेतकरी बांधवाला जर याच्याबद्दलची माहिती पाहिजे असेल तर ते थेट संपर्क करू शकतात किंवा थेट इथे येऊन सुद्धा ते प्रत्यक्षात बघू शकतात की हे कशा पद्धतीने वर्कआउट होतं, कशा पद्धतीने याचं काम चालतं, याच्याबद्दल सगळी माहिती इथे त्यांना मिळेल. त्याच्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट की आताचा हा जो माहिती संदर्भातला जो व्हिडिओ आहे तो आपल्याला कसा वाटला या संदर्भातली कमेंट या मार्फत आपण व्हिडिओ मार्फत आपण आम्हाला देऊ शकता. त्याच्यानंतर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण लाईक करू शकता, त्याच्यानंतर शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे नवीन नवीन जे व्हिडिओ माहितीपूर्ण जे येणार आहेत ते आपल्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन नक्की पोहोचू शकतील. मी सर्वांना शुभेच्छा देतो. झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरण विरोधी आपण कुठलंही कृत्य करायचं नाही आहे.
नाही.
आपण स्वतःला जसं सांभाळतोय, स्वतःची जशी काळजी घेतोय तशी आपल्या धरती मातेची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची, आपल्या पर्यावरणाची काळजी ही आपल्यालाच घ्यायची. म्हणजे बोलतात ना, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तर आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. हे पर्यावरण आपल्यासाठी नक्कीच आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी स्वतःची काळजी घेऊया. आणि अर्थातच जर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट्स आमच्यापर्यंत येऊ द्या. पुन्हा एकदा पुन्हा कळकळीने विनंती करतो की तुमचे कमेंट्स पण आमच्यापर्यंत येऊ द्या. पुन्हा एकदा सगळ्यांना जय जवान, जय किसान.
जय जवान जय किसान.